विराट कोहली जिंदाबाद, हमे तुम पर गर्व है असं म्हणत केलेल्या अवघ्या 7 शब्दांच्या पोस्टमुळे javed akhtar यांच्या मागे आता वेगळाच वाद सुरू झालेला आहे. खरं तर भारत विरुद्ध पाकिस्तान हा सामना दुबईमध्ये पार पडला. इथे पाकिस्तानने दिलेल्या अवघ्या 242 धावांचं लक्ष्य पूर्ण करताना विराट कोहलीच्या शतकी खेळीसह भारताने 6 गडी राखून पाकिस्तानवर मात केली. अर्थात या विजयानंतर विराट कोहलीवर चौफेर कौतुकाचा वर्षाव होतोय आणि अशीच कौतुकाची पोस्ट केली होती गीतकार व कवी javed akhtar यांनी. javed akhtar यांनी केलेल्या या पोस्टला आता राजकीय वळण प्राप्त झालेले आहे. याचं कारण असं की javed akhtar यांनी पोस्ट केल्यानंतर एका युजरने त्यांना टोमणा मारत त्यावरती कमेंट केली होती. खरं बघायला गेलं तर कलाकारांसाठी, राजकीय मंडळींसाठी सुद्धा टोमणा किंवा ट्रोलिंग हे काही नवीन नाही. मात्र या युजरला आपल्या तिखट शब्दात प्रतिक्रिया देताना javed akhtar यांनी जी कमेंट केली ती आता सर्वत्र व्हायरल व्हायला लागली. बरं, हे प्रकरण वाढत असतानाच javed akhtar यांची बाजू घेत आता शिवसेनेच्या ठाकरे गटाचे नेते आणि आमदार आदित्य ठाकरे यांनी सुद्धा या वादामध्ये उडी घेतलेली आहे. नेमकं हे प्रकरण काय, javed akhtar यांची पोस्ट काय होती, त्यावर युजरला त्यांनी काय टोमणा मारला आणि आदित्य ठाकरे यांचं म्हणणं काय आहे ते आपण सगळं या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहत आहात Loksatta लाईव्ह. सुरुवातीलाच म्हटल्याप्रमाणे भारत विरुद्ध पाकिस्तान सामन्यामध्ये विराटने शतक ठोकल्यानंतर javed akhtar यांनी त्यांच्या एक्स अकाउंटवरती एक पोस्ट लिहिली होती. त्यामध्ये त्यांनी असं म्हटलं होतं की विराट कोहली जिंदाबाद, हमे तुम पर गर्व है. यावरती प्रतिक्रिया देताना एका युजरने असं लिहिलं की बाबर का बाप कोहली है, जय श्रीराम. हे ऐकल्यानंतर javed akhtar यांनी या माणसाला प्रत्युत्तर देताना जी पोस्ट केली तिची खरं तर चर्चा रंगते. javed akhtar यांनी लिहिलं की मैं सिर्फ ये कहूंगा कि तुम एक नीच इंसान हो और नीच ही मरोगे, तुम क्या जानो देश प्रेम क्या होता है. यानंतर एका दुसऱ्या युजरने javed akhtar यांना टॅग करत असंही म्हटलं की आज सूर्य कुठून उगवला काय माहिती, आतून तर तुम्हाला दुःख होत असेल. यावरती उत्तर देताना javed akhtar म्हणाले, बेटा जब तुम्हारे बाप दादा अंग्रेजों के जूते चाट रहे थे तब मेरे बाप दादा आजादी के लिए जेल और काला पानी की सजा काट रहे थे. मेरी रगों में देश प्रेम का खून है और तुम्हारी रगों में अंग्रेजों के नौकरों का खून है, इस अंतर को भूलो नहीं. असं म्हणत javed akhtar यांनी युजर्सना चांगलंच फैलावर घेतलं होतं. दरम्यान या संपूर्ण वादामध्ये आता शिवसेनेच्या आमदारांनी म्हणजेच आदित्य ठाकरे यांनी सुद्धा उडी घेतली आहे. javed akhtar यांची बाजू घेत त्यांनी ट्रोलर्सला सणसणीत उत्तर दिलेलं आहे. हे म्हणत असतानाच त्यांनी भाजपच्या केंद्रीय मंत्र्यांचा एक फोटो सुद्धा जोडलाय आणि त्यावरून सुद्धा टीका केली आहे. आदित्य ठाकरेंची पोस्ट काय तेही आपण पाहूया. अंधभक्त देशाला कुठे घेऊन जात आहेत याचं हे उदाहरण. मोहम्मद शमी आणि javed akhtar जी यांच्यावरती देशभक्तीबाबत शंका घेतली जाते का, तर केवळ त्यांच्या धर्मामुळे. दोघेही भारतीय आपल्या कर्तृत्वाने देशाच्या गौरवात भर घालणार आहेत. पण हेच ट्रोल्स त्या भाजप नेत्यावर बोलायला घाबरतात जो आपल्या देशाच्या विरोधात उघडपणे बोलणाऱ्या क्रिकेटपटूसोबत काल बसलेला दिसला.
ज्यांचा पक्ष प्रत्येक विरोधी पक्षातील नेत्यांना पाकिस्तानला जा असं वारंवार सांगतो, त्यांचे माजी मंत्री स्वतः रस्त्यावर देश के गद्दारो कोच्या घोषणा देतात, तेच काल शाहिद आफ्रिदी सोबत गप्पा मारत होते. मग सांगा आता देशाचे गद्दार कोण? विचार करा, जर तो नेता भाजपचा नसता तर काय झालं असतं? त्याच्या विरोधात आंदोलनं, FIR झाले असते, त्याला देशविरोधी ठरवलं गेलं असतं आणि त्याला सुद्धा पाकिस्तानला जा असं सांगितलं असतं. त्यावर ठराविक प्रसारमाध्यमांमध्ये वादविवाद झाले असते ते वेगळेच. दुर्दैवाने हीच भाजपची नीती आहे. देशांतर्गत फूट पाडा, आपापसात भांडणं लावा, हिंदू मुसलमानांमध्ये द्वेष पसरवा आणि सत्ता मिळवा. आत्ताही हे पाकिस्तानात बसून आपल्या देशाबद्दल वाईट उद्गार काढणाऱ्यांसोबत गप्पा मारतायत. यांचे नेते, नेत्यांची मुलं परदेशी व्यवसाय करतात. काही तर देशविरोधी लोकांसोबत क्रिकेटच्या बहाण्याने पार्ट्या करतात, मॅच बघतात. बाकीच्यांची मुलं, आमचे तरुणांना मात्र हे आपल्या राजकीय स्वार्थासाठी रस्त्यावर घोषणा आणि आंदोलनात पुढे ठेवतात. आणि हो, जेव्हा भाजपच्या सोशल मीडिया आणि प्रसार माध्यमांनी बांगलादेशवर हिंदूंवर हल्ले होत असल्याचं सांगितलं, तेव्हा ह्याच भाजप शासित BCCIने मात्र हे सगळं माहीत असूनही त्याच बांगलादेश सोबत क्रिकेट सामना खेळवला. निवडणूक झाल्याने भाजप आता हिंदूंना विसरलंय आणि देशभक्तीही विसरले की मग आता भाजपच्या देशभक्तीचा टाइम प्लीज आहे. जेव्हा ते तुम्हाला पुन्हा देशभक्ती आणि हिंदुत्व शिकवायला येतील तेव्हा त्यांना त्यांच्या नेत्यांच्या भारत विरोधी क्रिकेटपटूसोबत आनंद घेतानाचा फोटो दाखवा आणि विचारा, हे त्यांना मान्य आहे का? आमची देशभक्ती आणि हिंदुत्व स्पष्ट आहे, भाजपासारखं चुनावी नाही. देशप्रेम आणि हिंदुत्व म्हणजे एकमेकांचा आदर करू, पण कोणत्याही प्रकारचा तिरस्कार आणि द्वेष सहन केला जाणार नाही, कोणाकडूनही नाही, कोणासाठीही नाही. दरम्यान मंडळी, भारत विरुद्ध पाकिस्तान सामन्यानंतर झालेला हा ट्रोलिंगचा सामना आपल्याला पटतोय का हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. व्हिडिओ अधिक अधिक शेअर करा, लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. पाहत रहा Loksatta live.